कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जी गोष्ट चालू केलेली आहे, ज्याला आपण मराठीची टेस्ट सिरीज जी चालू केलेली आहे ती अशीच चालू आहे. दहावी टेस्ट आहे ही, याच्या आधी नऊ टेस्ट झालेले आहेत आणि इथून पुढे अजून पन्नास टेस्ट होणार आहेत. तर त्याच्यासाठी तुमच्या ते चालू राहण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची, ती म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ लाईक करायचं आहे. बघा, ह्या ज्या टेस्ट बनवलेल्या आहेत ह्या टेस्ट तुम्हाला पैसे देऊनही मिळ मिळणार नाहीत बाजारामध्ये, एवढ्या क्वालिटी टेस्ट आहेत ह्या. कारण की जे काय परीक्षा झालेल्या आहेत रिसेंटली दोन हजार तेवीसमध्ये, तर ते सगळे प्रश्न कंबाईन करून त्यातील एकदम अभ्यास पूर्ण पंचवीस प्रश्न तुमच्यासाठी आपण घेऊन येत आहोत आणि त्यांचं विश्लेषण पण घेऊन येत आहोत. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला बाजारात विकत मिळणार नाहीत, त्या आपण गोष्टी फ्रीमध्ये देत आहोत. तर कसं आहे की व्यक्तीला फ्रीची किंमत नसते, पण तुम्हाला ती असावी, त्याच्यासाठी एक तुमच्याकडून आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही ह्या व्हिडिओ शेअर करा. म्हणजे काय होईल की आपली रीच वाढेल आणि असेच काम करण्याला आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया. बघा, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एक गोष्ट सांगून करणार आहे, तर ती गोष्ट एकदा बघूया आपण काय आहे ती. बघा, एक फुगेवाला जत्रेमध्ये फुगे विकून उदरनिर्वाह करायचा. त्याच्याकडे लाल, निळे, पिवळे आणि हिरवे वगैरे विविध रंगाचे फु फुगे असायचे. विक्री कमी होऊ लागली की एखादा फुगा तो सिलेंडरमधून हेलियम वायू भरून हवेत सोडायचा. उंच उंच जाणारा फुगा बघून मुले फुगे घेण्यासाठी गर्दी करत आणि मग त्याचा धंदा परत जोरात सुरू होई. असे तो दिवसभर करत राही. बघा, फुगेवाला काय करायचा की वेगवेगळ्या रंगाचे फुगे विकायचा आणि धंदा कमी झाला की एखादा फुगा हवेत सोडायचा. असंच एकदा फुगे विकताना फुगेवाल्याच्या लक्षात आलं की कोणीतरी आपलं जॅकेट ओढतंय. त्याने मागे वळून पाहिलं तर तिथे एक लहान मुलगा उभा होता. मुलाने त्याला विचारलं, काका, काळ्या रंगाचा फुगा हवेत सोडला तर तो सुद्धा उडेल का? मुलाच्या जिज्ञासेचे त्याला कौतुक वाटलं आणि मोठ्या प्रेमाने त्याने उत्तर दिलं, बाळ, फुगा रंगामुळे उडत नाही, तर त्याच्या आत जे काय आहे त्यामुळे तो हवेत उंचच उंच जातो. लक्षात घ्या, फुगा हा कलरमुळे उडत नाही, त्या पद्धतीनेच जो व्यक्ती आहे तो रंगामुळे, रूपामुळे यशस्वी होईल का अयशस्वी होईल हे आपण ठरवू शकत नाही. तर ते ठरणार कशामुळं? त्या व्यक्तीच्या आतमध्ये जे गुण आहेत तो व्यक्ती कोणत्या गुणांनी, गुणवत्तेने परिपूर्ण आहे त्यावरून ते ठरणार आहे की तो यशस्वी होणार आहे का नाही. तर हीच गोष्ट आपल्या दैनंदिन आयुष्यालाही लागू पडते. आपल्या अंतरंगात जे काही असतं त्यामुळे आपण उंचीवर जातो. अंतरंगातील ही गोष्ट म्हणजे आपला दृष्टिकोन, आपली मनोवृत्ती. काही विशिष्ट व्यक्ती, संस्था किंवा देश हेच अतिशय यशस्वी का झाले असतील याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? खरं म्हणजे खरं म्हणजे हे काही फार मोठं रहस्य नाही. यशस्वी ठरलेल्या लोकांचा विचार करण्याचा आणि काम करण्याच्या पद्धती अतिशय अधिक प्रभावी असतात. उपलब्ध मनुष्यबळ हीच सर्वाधिक महत्त्वाची साधन सामग्री आणि तिच्या साहाय्यानेच कुठलंही काम प्रभावीपणे करता येतं. ही गोष्ट त्यांनी ओळखलेली असते. व्यक्ती, संस्था किंवा देश हे यशस्वी होतात ते तिथल्या माणसांमुळं, त्यांच्या गुणवत्तेमुळं. तर कधी पण लक्षात ठेवा की आपण कसे दिसतो, आपण शरीरयष्टी कसे, यामुळे आपण यशस्वी होणार नाही. तर आपण यशस्वी कशामुळे होणार आहे, तर आपल्या आतमध्ये जे काही गुण आहेत, जे ज्या काही कला आहेत त्याच्यामुळे आपण यशस्वी होणार आहोत. आणि त्याच्यामुळं न्यूनगंड आणू नका मनामध्ये, कसलेही विचार आणू नका आणि प्रयत्न करत राहा. तर चला आजचा लेक्चर आपण चालू करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा. आता तीन रस्ते एकत्र येतात, बघा पहिलं बघू त्रिफुल. त्रिफुल म्हणजे तीन फुलांचा समूह किंवा आपण जे त्रिफला चूर्ण जे घेतो तर ते वेगळं आणि तीन रस्ते एकत्र येतात ते वेगळं. त्रयमार्ग म्हणजे तीन मार्ग. आता त्रयमार्ग म्हणजे तीन मार्ग आणि तीन रस्ते एकत्र येतात ती जागा चा अर्थ तो होत नाही. त्रिपांथ म्हणजे तीन पांथ, ठीक आहे. तिठा, तर तीन रस्ते एकत्र येतात ती जागा म्हणजे काय असती, तिठा. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न रिपीट होईल असं वाटत असेल तर लिहून घ्या, हा महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न बघू. पुनर्जन्म ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर पुनर्जन्म ही कादंबरी शांता शेळके यांनी लिहिलेली आहे. महत्त्वाची कादंबरी आहे, लक्षात ठेवा. चक्रपाणी, लक्ष्मीकांत, नीलकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? तर बघा, नील चक्रपाणी, चक्र आहे ज्याच्या हातात असा तो, तो कोण? लक्ष्मीकांत. आता बघा, लक्ष्मीकांत नीलकंठ, निळा आहे कंठ असा तो, म्हणजे यावरून काय कळतंय बघा, चक्र आहे ज्याच्या हातात असा तो, तो कोण झाला? विष्णू.
ठीक आहे, म्हणजे येथे आपल्याला काय दिसतंय की जे नाव आहे चक्रपाणी, जो अर्थ निघतोय तो अर्थ नसून हे वेगळेच नाव आहे. नीलकंठ म्हणजे निळा आहे कंठ ज्याचा तो, असा कोण असतो तर तो कोण आहे तर तो महादेव शंकर असं आपण त्यांना म्हणू शकतो. तर हे जे समास आहे तर त्या समासाला आपण बहुव्रीही समास म्हणतो. पर्याय क्रमांक तीन ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, कारण की ह्या दोन्ही शब्दांचा जो अर्थ निघतो तो हा तिसराच अर्थ असतो, त्याला आपण बहुव्रीही समास असं म्हणतो. पुढील प्रश्न बघूया आपण. जहाल. बघा, काँग्रेसची स्थापना झाली अठराशे पंच्याऐंशीला, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये एकोणीसशे सहाला फूट झाली होती आणि त्यांचे दोन गट तयार झाले. एक गट होता जहाल आणि दुसरा गट होता मवाळ. जहाल गट आणि मवाळ गट असे दोन गट होते. जहाल गटा गटात कोण होते तर लोकमान्य टिळक होते आणि मवाळ गटात गोपाळकृष्ण गोखले होते. तर अशा पद्धतीचे दोन गट तयार झाले होते. तर तुम्हाला जरी समानार्थी विरुद्धार्थी माहीत नसतील तर तुम्ही इतिहासाच्या ह्याच्यातून सहज काढू शकला असता. जहाललाच आपण उग्र पण म्हणू शकतो, तिखट पण म्हणू शकतो. तर तिथं आपल्याला विरुद्धार्थी शब्द काढायचा आहे, तो येईल मवाळ. पुढील प्रश्न बघूया. बेलभंडारा उचलणे. बेलभंडारा उचलणे या शब्दाचा अर्थ काय होतो? शपथ घेणे. आता बघूया की खाली कशामध्ये शपथ घेणे असा अर्थ निघतोय. महादेवाच्या मंदिरात असलेला बेलभंडारा सर्वजण उचलून आपल्या घरी नेत. तर येथून शपथ घेतोय, बेलभंडारा उचलतोय म्हणजे काय, तिथला बेल आणि भंडारा घेऊन घरी जात आहेत, शपथ घेतायत असा अर्थ निघतोय का? नाही. जत्रेच्या गर्दीमुळे मंदिरातील पुजाऱ्यांना बेलभंडारा सतत उचलावा लागतो, येथून पण काय शपथ घेतोय असा अर्थ निघत नाही. स्वराज्य स्थापनेसाठी शिवराय व त्यांच्या सवंगड्यांनी राय रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडारा उचलला म्हणजेच काय, स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, पर्यायी उत्तरातून योग्य पर्यायी उत्तर असलेला शुद्ध जोड जोड शब्द ओळखायचा आहे आता आपल्याला. तर येथे रिवाज, रिवाज, रिवाज आणि हा रिवाज र ला दुसरी वेलांटी येणार नाही म्हणून हा चुकलेला आहे. तर बघा, आता आपल्याला फक्त पहिला शब्द चेक करायचा आहे. पहिला शब्द चेक करायचा आहे. तर यामध्ये र ला कोणती वेलांटी असेल तर दुसरी आणि त ला पहिली. रीतिरिवाज असा हा शब्द तयार होतो आणि त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, हा शुद्ध शब्द असेल. पुढील शब्द पुढील बघा, व्यक्ती आणि वल्ली हा खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप महत्त्वाचं पुस्तक आहे आणि त्याचे लेखक पण खूप महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे आपले कोण, भाऊ पु ल देशपांडे.
त्यांनाच आपण भाऊ पण म्हणतो. त्यांचं पुस्तक पण आहे भाऊ या नावाचं. ए रे कुत्र्या खा माझा पाय या म्हणीचा अर्थ, ह्या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बघा, आपण ऊन कुत्र्याला बोलवायचं आणि त्याला म्हणायचं माझा पाय चाव, म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो की आपण ऊन संकट ओढ ओढवून घेणे. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. सहज ते वाचलं तरी आपल्याला समजत होतं. पुढील प्रश्न बघूया आपण. विरुद्धार्थी शब्दाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. म्हणजे जो शब्द विरुद्धार्थी नाही तो ओळखायचा आहे. तर बघा, पोकळ म्हणजेच भरीव हा विरुद्धार्थी शब्द आहे का? हो आहे. मग ही जोडी चुकीची आहे का? नाही, ही योग्य जोडी आहे. पूर्णचा विरुद्धार्थी अपूर्ण असतो, ही पण योग्य जोडी आहे. पांगळा व्यक्ती तर त्याच्या विरुद्धार्थी धडधाकट व्यक्ती असा हा पण योग्य असेल. दिन म्हणजेच काय गरीब, दुबळा म्हणजेच काय गरीब, तर दिन आणि दुबळा हे समान अर्थाचे शब्द झाले, हे विरुद्धार्थाचे झाले का? नाही, म्हणून ही जोडी चुकीची असेल. याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, मामा बनवणे. आता मामा बनवण्याचा अर्थ सर्वांना माहिती, फक्त आपल्याला वाक्य बघायचंय. गोड गोड बोलून सर्वांनी आपल्याला मामा बनवणे हे लवकरच राजेंद्रच्या लक्षात आले. पुढे बघा, नमाने मामासाठी शेला बनवला, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, पण खालचे पण चेक करू. प्रसाद नाटकात सुधाचा मामा बनला, हे पण चुकीचं आहे. राधाने मुख्याध्यापकांच्या समोर चुकी लपवण्यासाठी प्रकाशला आपला मामा बनवला, पण हे पण चुक चुकीचं आहे. पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. लोणी लावणे. लोणी लावणे म्हणजेच काय? खुशामत करणे. एखाद्या व्यक्तीची खुशामत करणे, त्याला मनवणे असा अर्थ येतोय. मुलांना खाण्यासाठी आईने रोज ताजे लोणी लावत असे, चुकीचे आहे. शालेय सहलीला जाण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून गीता वडिलांना लोणी लावत होती, तर पर्याय क्रमांक दोन ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता विभा चेहरा चमकावा म्हणून आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर लोणी लावत असे, हे चुकीचं आहे, कारण खुशामत करणे असा अर्थ येत नाही त्याचा. कृष्णा बालपणी सर्वांच्या तोंडाला लोणी लावी, हे पण येणार नाही, खुशामत करणे त्यातून अर्थ निघत नाही. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, याचा अर्थ काय की सर्वांचं ऐकणार पण जे मनाला योग्य वाटेल तेच करणार. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, सर्वांचा विचार घ्यावा पण स्वतःला योग्य वाटेल तेच करावे. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढारी. पुढारी म्हणजेच कोण? नेता. ठीक आहे, त्याचा आपल्याला काय शब्द शोधायचा आहे? विरुद्धार्थी. पुढारी, पुढारी म्हणजे जो सर्वांना घेऊन जाणारा, आणि जो पुढारी नाही तो काय, त्याचा विरुद्धार्थी काय येईल? अनुयायी. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. गुलामी येणार नाही, लक्षात घ्या. मल्लीनाथी, बघा हा शब्द माहीत नसेल तर लिहून घ्या, तुमच्याकडे हा शब्द पाहिजे आणि त्याचा अर्थ पाहिजे. मल्लीनाथी म्हणजे एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. मल्लीनाथी म्हणजे एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. पुढील प्रश्न बघू, भावे प्रयोगाचे उदाहरण. आता प्रयोगामध्ये आपण काय बघतो बघा, कर्ता, कर्म, क्रियापद ह्या तीन गोष्टी पाहिजेत. आता भावे प्रयोगात प्रत्यय लागायला पाहिजे आणि तो प्रत्यय कर्त्याला पण पाहिजे, कर्माला पण पाहिजे. मग बघूया, येथे पोलिसाकडून आहे, कडून आलं की आपण काय म्हणतो की हा नवीन कर्मणी आहे, तर हा भावे येणार नाही. दुसरी गोष्ट आपण चेक करू की पोलिसाकडून हा पोलीसला प्रत्यय लागलाय, चोर या शब्दाला प्रत्यय लागलाय का नाही, म्हणजे हा भावे येईल का नाही. सभेत पत्रके वाटली गेली, हा पण नवीन कर्मणी येतो, पण येथे जर चेक केलं तर येथे पण प्रत्यय लागलेले नाहीत. आता बघा, सैनिकांनी प्रत्यय लागला, आता आता हा शब्द कर्ता पण नाही, कर्म पण नाही, क्रियापद पण नाही, त्याच्याकडे नाही लक्ष दिलं चालतंय. सैनिकांनी मैदानावर जावे असं जर चेक केलं तर वर हा पण प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, म्हणजे ते कशाचे उदाहरण आहे, भावे प्रयोगाचं. पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल. आता बघा खाली बघा, मुलीने येथे कविता, कविताला प्रत्यय आहे का नाही. प्रत्यय कशाला आहे, प्रत्यय जर कर्त्याला प्रत्यय असेल कर्माला नसेल तर ते वाक्य काय असतं, कर्मणी प्रयोगाचं असतं. पुढील बघा, कंडक्टरने प्रवाशाला विचारले, मग येथे बघा कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, म्हणजे उदाहरण कशाचं आहे, भावे प्रयोगाचे. पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, मी वाचनालयात जातो आणि येथे काय शब्द जोडलाय, आणि एका पुस्तकाचे पूर्ण वाचन करतो. या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. ज्यावेळेस आणि हा शब्द येतो त्यावेळेस ते वाक्य कशाचं असतं, संयुक्त वाक्य बनून जातं. मिश्र वाक्याला जर, तर, जेव्हा, तेव्हा असे शब्द आले तर आपण मिश्र वाक्य म्हणतो. केवळ वाक्यात काहीच नसतं, प्लेन एकच वाक्य असतं. स्वर्गातील इंद्राची बाग, स्वर्गातील इंद्राची बाग याच्यासाठी आपण काय वापरतो बघा, नंदनवन. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. बालमित्र, बालपणापासून असलेला मित्र, ठीक आहे, बाल आहे मित्र असा तो हे येणार नाही, लहान असलेला मित्र तो पण येणार नाही, बाल आणि मित्र हे पण येणार नाही. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघा, वाक्य प्र प्रकार ओळखा. आता हो तर अगदी बरोबर एकशे दहा मोहरा होत्या म्हणजे काय, होकार दिलाय. प्रत्येक गोष्टीला होकारार्थी वाक्य येईल, पर्याय क्रमांक तीन. आता बघा येथे जर उद्गारार्थी चिन्ह असतं किंवा अजून वाक्यरचना बदल असते तर आपण उद्गारार्थी दिलं असतं, पण येथे तशी काही वाक्यरचना नाही, त्याच्यामुळे याचं उत्तर काय येईल, होकारार्थी, पर्याय क्रमांक तीन. गुलामगिरी. आता जे जे एम पी एस सी करतायत किंवा पोलीस भरती करतायत, सरळ सेवा करतायत किंवा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी महाराष्ट्रामधून करतायत त्यांना या प्रश्नाचे उत्तर शंभर टक्के आलं पाहिजे. मला सांगा या प्रश्नाचे उत्तर काय असायला पाहिजे, प्रत्येकाला माहीत पाहिजे. ते म्हणजेच काय, महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक आहे गुलामगिरी. एम पी एस सी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला या प्रश्नाचे उत्तर आलेच पाहिजे. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द समानार्थी आहेत? लक्षात घ्या, गिरी, पर्वत, नग हे तिन्ही समानार्थी आहेत. हे येईल. डोंगर, नभ हे येणार नाही. डोंगर आणि नभ हे समानार्थी शब्द नाहीत. नग आणि शिखर हे पण समानार्थी शब्द नाहीत. नभ, आद्री, खग हे पण समानार्थी शब्द नाहीत. फक्त काय आहे, पर्याय क्रमांक एक हे तिन्ही शब्द समानार्थी आहेत. पुढील प्रश्न बघू. घेता दिवाळी देता शिमगा, म्हणजे आपण एखाद्याकडून पैसे घेले घेतले त्यावेळेस आपल्याला भारी वाटतं, पण ज्यावेळेस पैसे द्यायची वेळ येते त्यावेळेस आपल्याला नको नकोसं वाटतं. त्यालाच काय म्हणतात, घेता दिवाळी देता शिमगा. कमाई थोडी कष्ट भरपूर, चुकीचं आहे. घ्यायला आनंद वाटतो, द्यायच्या वेळी मात्र बोंबा बोंब. तर पर्याय क्रमांक दोन ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. घरात खायची मारामार नाही, उतावळेपणा करणे हे पण नाही येणार. पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर कमळचा समानार्थी काय आहे, नीरज आहे का? समानार्थी तो शब्द आहे. पुढचा बघूया आपण. सरोज आहे का? हो आहे. राजीव आहे का? आहे. त्याच्यानंतर अंबुज आहे, पंकज आहे, उत्पल आहे, अब्ज आहे, कुमुद आहे, अरविंद आहे, नलिनी आहे, सरसीज आहे. एवढे शब्द कमळाचे आहे. अजून एक आहे बघा, तो म्हणजे काय, तो म्हणजे पद्म. पद्म म्हणजे कमळ. आता इथे काय दिलंय, पद्मा. पद्मा म्हणजे काय, लक्ष्मी. पद्मा म्हणजे काय, लक्ष्मी. पद्म म्हणजे कमळ. तर असं एकदम मायन्यूट लेव्हलला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्हाला जर कमळाचे शब्द आणि लक्ष्मीचे समानार्थी शब्द पाठ असतील तर हा प्रश्न चुकला नसता. पर्याय क्रमांक दोन ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. शेवटचा प्रश्न आजच्या लेक्चरमधला. तर बघा, त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती?
आता येथे काय यायला पाहिजे, जर त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर त्याची नोकरी कशाला गेली असती. आता येथे जरी प्रश्न प्रश्नचिन्ह आलेलं असलं तरी प्रश्न ज्यावेळेस आपण वाचतो त्यावरून येथे प्रश्न विचारलाय का असं दिसतं का? प्रश्न विचारलाय असं दिसत नाही. त्याची नोकरी कशामुळे गेली? कारण की त्याने चांगलं काम केलं नाही. म्हणजे यामध्येच उत्तर आहे, उत्तर यामध्येच आहे. हा प्रश्न विचारला गेलेला नाही, हे बोलण्याची शैली आहे असं दिसतंय. जर त्याने चांगलं काम चांगल्या रीतीने काम केलं असतं तर त्याची नोकरी कशाला गेली असती? म्हणजे या प्रश्नाचे उत्तर काय येईल? संकेतार्थी वाक्य येईल. जर तर असल्यावर उत्तर काय येतं? संकेतार्थी वाक्य. तर अशा पद्धतीने आजचे पंचवीस प्रश्नाचे विश्लेषण आज आपण घेतलेलं आहे. तर आपण उद्या भेटूया पुढच्या पंचवीस प्रश्नासोबत आणि एका नवीन गोष्टीसोबत की जेणे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. तर आपला हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.